हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का? पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे भाऊ बहिणींना? आमच्याकडे तर पाऊस चालूच आहे अजून बी. आवाज येतो का नाही तुम्हाला काय माहिती, पण पत्र्यावर वाजतोय पाऊस, कारण की पाऊस चालूच आहे सारखी रिमझिम रिमझिम चालूच असते हा. कारण की आता आकाडाच्या महिना चालू आहे. आकाडाच्या महिन्यामध्ये सारखी अशी रिमझिम रिमझिम चालूच असतो पालखी ही निघाल्यानंतर ना, बरोबर आहे का नाही? चला म्हणलं आता काढावा एखादा व्हिडिओ, तर कामच चालू आहे माझं. आज काय कामाला नव्हती बरं का गेली भाऊ बहिणीनं, घरीच होती मी. कशामुळे घरी होती ती आपल्याला योजना आली होती ना, माझी लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा होता. तर कागदपत्र ही सगळी जमा केली, जे लागणाऱ्या गोष्टी होत्या ते भरलाय ते फॉर्म, ते पण अजून ऑनलाईन चालू नाही, फक्त देऊन आलो या. तर ती काय म्हणलं की ऑनलाईन चालू झाल्यानंतर ना तुम्हाला फोन करतो या, बरं म्हणलं चालतंय, काय अडचण नाही. मग गेली आता आठवड्याचं एक 8 दिवस झालं. गाडीत आपल्या पेट्रोल हे ते टाकावं लागतं गाडीत, तर मग आता पेट्रोल हे टाकलं आणि थोडासा लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे आपल्या घरात मंडळ तर घेण्याचं काहीच लागणार राहिला. 30 आणि 40 रुपये पावशेर शोर काहीच नाही. 40 रुपये पावशेर गवार, 40 रुपये पावशेर गवार झाली. आणि लाडक्या बहिणीचा लाभ घेऊन 1,500 रुपये महिन्याला कवा येत आणि कवा नाही येत ती देव जाणं ती सरकार जाणं. पण ही आता सध्याची एवढी महागाई झाली ना, तुम्हाला सांगते किती पैसा कमावला तरी घरात भाऊ बहिणीनं कमीच पडतोय. आता बऱ्याच मला बहिणी म्हणत असतात की योगिता तू थोडीशी सेव्हिंग म्हणजे महाग बी 4 रुपये ठेवू, काय म्हणजे असं खरेदी केलं तर आता कसं जरूरतमंद गोष्टी जी लागणार आहेत ह्या गोष्टी तर घ्याव्याच लागतात आपल्याला. कितीही आपण कानार तर टाकलं किंवा नाही नाही घ्यायचं म्हणलं, कितीही बचत केली तरी लागणाऱ्या गोष्टी आपल्याला घ्याव्याच लागतात त्या. तर लागणाऱ्या गोष्टी आणाव्याच लागतात त्या, त्यासाठी आपल्याला काय फुकट कोणी देत नाही, त्यासाठी पैसेच खर्च करावे लागतात. आपली कमाई कसं असतं माहिती आहे, प्रत्येक माणसाचं असं असतं, कमाई थोडीशी असते पण जरूरतमंद गोष्टी किंवा लागणाऱ्या गोष्टी एवढ्या असतात का नाही, कितीही कमवा पैसा कमीच पडतो, किती पण बनवा काय कमवा. तर ही 40 रुपयाचे गवार आहे, पावशेर गवार 40 रुपयाची, 10 रुपयाने ह्याला कोणी खात नव्हतं. आता कामाला जायचं म्हणलं डब्याला लागतं, हिरवेगार आहे म्हणलं आता नीट करून ठेवावे गवार. पाऊस तर सारखा चालूच आहे. तर आता हे लसूण सोलून ठेवलेलं आहे मी. आता हे लसूण खोबऱ्याचा मी एवढा लसूण सोललाय. लसूण खोबरं आता बारीक करणार, म्हणजे एकदा हे करून ठेवलं ना लसूण खोबरं बारीक, त्यानंतर ना कालवणाला काय होतं, सकाळचं गडबड हे असते, मग थोडासा एक चमचा लसूण खोबऱ्याचा कूट टाकला फोडणीला. एवढं एवढं सामानाची लिस्ट, सामानाची लिस्ट. कोथमिरीची पेंडी 30 आणि 40 रुपयाला आहे, काय करायचं. आणि तरी पण एक कोथमिरीची पेंडी आणली. हे कोलगेट आणलंय. शिटी आणली, शिट्टी. ही सिटी साबण नवीनच आलेला आहे बरं का कपड्याचा, पण एक नंबर लागतो बरं का कपड्याला. पहिलं एवढं साबण असायचं मोठं, आता एवढं एवढंच निघालं ते 10 रुपयाचं, एवढं एवढंच एवढंच आहे तर. पण हे साबण मोठं आहे आणि कपड्याला सुद्धा चांगला लागतोय. सरगम साबण होता ना, सरगम साबणासारखाच आहे ह्यो साबण, 10 रुपयालाच आहे पण चांगला लागतोय. तर मग हे साबण एक आणला. शेंगदाणे अर्धा किलोच आणल्यात, घरात काय थोडे होते, कारण की थोड्याशा पैशामध्ये जे आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत तेवढ्यात भाऊ बहिणींना मी भागावलं. गाडीत पेट्रोल म्हणजे स्कूटीमध्ये पेट्रोल हे टाकून जेवढं लागणार आहे एवढं आणलंय मी. आता बघू जवळ जाईल तवर जाईल. एव्हरेस्ट सुहाना कधी अख्खं वांग हे जर करायचं म्हणलं तर लागतं मला अख्ख्या वांग्याला. सहसा मी कुठल्या कालवणाला तर नाही बरं का असं हे मसाला वापरत, पण अख्खं वांगं जर करायचं म्हणलं तर मग मसाला मी वापरत असते. तर त्यासाठी मी आणलेलं आहे एव्हरेस्ट आहे, एव्हरेस्ट. नमक पण आणलेलं आहे. नमक आता मी म्हणजे मला आहे ना कुठल्या बी भाज्यामध्ये जरी मीठ टाकलेलं असलं ना तरी पण मी वरून टाकून खायचे, कारण की मला नमक जास्त लागायचं खायला. पण आता मी जास्त खात नाही, कारण की डॉक्टरने तर नाही बरं का मला अजूनपर्यंत काय सांगितलं, पण आपलं स्वतःहूनच थोडा खाण्याचा बदल केला तर आपल्यासाठी चांगलं आहे. तर आता मी जास्त मिठाचं प्रमाण कमीच केलेलं आहे खाण्यासाठी, नाही एवढं खात कुठल्याच भाज्यामध्ये, कमी कमी वापरत असते.
तर काय भाऊ बहिणींचं म्हणजे बहिणींचं मला असं म्हणणं होतं की योगिता आता तुझी तब्येत खराब झालेली आहे, तर तब्येत तर उलट अजून पण व्हावं बी माझी खराब खरंच, पण जेवढी व्हायची तेवढी होणारच. आणि एवढं जेवण तर माझं एकच टाईम असतो दुपारचं, कामावर गेले तर संध्याकाळचं जेवण केलं तर करते, नाही तर जेवण मी करत पण नाही, असं असतं. पण तब्येत वाढायची म्हटल्यानंतर वाढणारच आहे. हे आणलेलं आहे तेल पुडा, 8 दिवसाच्या पुढे जातं, कारण की 8 दिवस कशामुळे जातं, चपाती हे असतात ना, चपाती हे असल्यामुळं मग तेल लागतंच चपात्या न्यायला. हे बासमती तुकडा तांदूळ आणलेला आहे. मला मसाले भात हे जर करायचं म्हणलं ना तर हे तांदूळ मग मी वापरत असते. आधी मी कोलम आणत होते बरं का, पण कोलममध्ये बऱ्याच प्रकारानं ती जरा खाण्यात वेगळंच वाटायला लागलं. पण ही जे आहे ना बासमती तुकडा तांदूळ, तरी पण ही एवढा तुकडा नाही बरं का, थोडासा मोठाच आहे, पण असं चांगला होतो मसाले भात, त्यासाठी मी आणलेलं ही. हे आणलेलं आहे पावडरचा डबा. हे आणले आपली छोटीशी फेरान लावली 10 रुपयावाले, स्वतःसाठी खर्च. आणि हे आणलेलं आहे खोबरं, तर आता मी लसूण खोबरं बारीक करणार आहे मिक्सरमध्ये, गवार नीट करायची. तर ते थोडं असं आळसाला असं वाटतं झोप, वातावरण असं आहे ना, एवढं थंड वातावरण आहे ना, तर अशा वातावरणामध्ये आहे ना, नुसतं असं वाटतं की मस्त झोपावं, झोपच पूर्ण होत नाही अशा वातावरणात. <laughs> जांभळ्या चालू आहे ते. रात्री मी माझ्या नवऱ्याचा आणि माझा एक शॉर्ट व्हिडिओ बनवून म्हणजे बनवलेला होता, ते टाकला काल यूट्यूबला. त्यानंतर मला काय माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की तुला पण तुझ्या बहिणीसारखी म्हणजे पूनमताईसारखी तुला पण सवय आहे का नवरा दडवून ठेवायची महिनाभर आणि त्यानंतर ना महिन्यानंतर ना नवऱ्याला कॅमेरासमोर आणायचा. तर तुमच्या माहितीसाठी सांगते भाऊ बहिणींनो, माझ्या बहिणीचं राहिलं किंवा माझं राहिलं, जे त्याच्या घरचं आहे ना जे त्याला असं माहिती असतं, बरोबर आहे ना. आता नवऱ्याला दडवून ठेवून मला काय पावसाळ्यात त्याचं लोणचं घालायचं आहे का काय, तेव्हा दडवून ठेवून मी त्याला लोणचं घालून मुरून घालणार आहे कुठेतरी कोपऱ्यात.
आता आमचं माझ्या बहिणीचं झालं किंवा माझं झालं, कसं आहे माहिती आहे का, नशीब आपलं फुटकं त्याला कोणाला भांडायचं, बरोबर आहे ना. नशीबच आपलं फुटकं असं आम्ही समजून चाललेलो आहे, नशीब आपलं फुटकं. त्यामुळं आता जसं दिवस येते ना असं रेटत जायचंय हो का. 4 दिवस नवऱ्याने हसून राहिले तर त्याच्यावर हसून राहायचं, ते फुगून बसला तर जेवढं आपल्याला त्यानं होईल प्रयत्न एवढं तर आपण करतच राहायचं. पण समजूत काढण्याची पण काहीतरी ही असते, लिमिट असते भाऊ बहिणी सगळ्या गोष्टींची. तर आपलं सुख असो तर ही तुम्हाला दिसतंय, आपलं दुःख असो तर हे तुम्हाला दिसतंय, कारण की यूट्यूबच्या माध्यमामधून, सोशल मीडियाच्या माध्यमामधून, व्हिडिओमधून सगळ्या गोष्टी जे काय चालले ना लाईफमधून हे सगळं दिसत असतं. ज्यामुळे मग आता ह्याच्याकडे जास्त मी स्पष्टीकरण देणार नाही बरं का. जशी तुमची इच्छा जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही समजू शकता. वाईट वक्त काय मी बोलणार नाही बरं का कुणालाच, पण जशी कसं आहे माहिती का, प्रत्येकाचा विचार आपण बदलू शकत नाही किंवा प्रत्येकाचा विचार एक असू शकत नाही तो कधीच. कुणाला खरं वाटेल, कुणाला खोटं वाटेल, प्रत्येकाची विचार करण्याची वेगवेगळी हे असते, बरोबर आहे ना. तर त्याला असू द्या, सगळ्यांनी आपापली काळजी. मग आता पाऊस तर चालूच आहे बघा जोरदार, असं आणलेला आहे मी आपला थोडासा बाजार. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.